सर्वांना नमस्कार. आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं पोर्टल, अंगणवाडी सेविकाताईंचं हे बघतोय पोर्टल. याच्यावर आपण आज बघणार आहोत की जो Incentive मिळणार आहे अंगणवाडी ताईंना, त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे आणि कुठे शोधावं लागणार आहे. तर आपण बघू शकतो की प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये त्यांना डेटा एंट्रीमध्ये जाऊन सेविकांचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे आणि त्यानंतर सुपरवायझर यांच्या लॉग इनवरनं ते व्हेरीफाय करून फेस ऑथेंटिकेशन करून घ्यायचं आहे. तर आपण बघणार आहोत की अपडेट कुठे होतं. बऱ्याच सेविकाताईंचे कमेंट्स होत्या व्हिडिओला, जेव्हा आपण अपडेट करण्यासाठी व्हिडिओ बनवलेला होता. तर आपण बघणार आहोत की ते अपडेट कुठे होतं. तर आधार कार्ड अपडेट करणं खूप आवश्यक आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा Incentive मिळण्यासाठी त्यांना आधार कार्ड अपडेट करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना DBT through केंद्र शासनामार्फत Incentive जमा केला जाईल आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर थ्रू त्यांना त्यांचं आधार लिंक अकाउंटमध्ये, सीडेड अकाउंटमध्ये Incentive जमा केला जाणार आहे. तर आपण आज काय बघणार आहोत की कुठे बघायचं अपडेट झालं किंवा नाही आधार. तर चला आपण बघूया. आता रिपोर्ट्समध्ये गेल्यानंतर आपण बघू शकतो की कुठे अपडेट होतं ते. तर आपण WCD hierarchy wise रिपोर्ट्समध्ये जाणार आहोत. तिथे गेल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन्स दिसतात. तर आपल्याला इथे FF AWW oblique ASHA आधार या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला रिपोर्ट्स ओपन होतो. AWW आधारवर क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला field functionary AWW ASHA Aadhaar report WCD hierarchy wise इथे दिसतो. तर याच्यात आपण बघू शकतो टोटल अंगणवाडी, अंगणवाडीचा कोड, अंगणवाडीचं नाव आणि त्याच्यानंतर total field functionary AWW ASHA Aadhaar. आता इथे एक आधार अपडेट झालेलं आहे, तर आपण चेक करू शकतो की कोणाचं आधार अपडेटेड आहे. तर इथे जेव्हा आपल्याला एकचा आकडा दिसतो, त्याच्यावर जर आपण क्लिक केलं, एकचा आकडा म्हणजे कुठला, तर आपण इकडे बघू शकतो इथे एक ब्ल्यू कलरमध्ये टिक केलेलं आहे. तर इथे जेव्हा आपण ब्ल्यू कलरच्या अंकावर क्लिक करणार आहोत तर तिथे कोणाचं आधार अपडेट केलेलं आहे आपल्याला त्याचं नाव दिसून येतं. चला तर आपण इथे एक अंकावर क्लिक करूया. इथे एकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की पुढचं पेज ओपन झालेलं आहे. याच्यात तुम्ही अंगणवाडी कोड जो 11 अंकी असतो अंगणवाडीचा, त्यानंतर अंगणवाडी वर्कर म्हणजे अंगणवाडी सेविकाताईंचं इथे नाव दिसतं. त्यानंतर आधारवर जसं नाव आहे सेम नाव तुम्हाला पुढे दिसेल, नेम ॲज इन आधार. आधारवर जर तुमचं एकही स्पेलिंग मिस्टेक झाली किंवा आधारनुसार नाव नसलं तर तुमचं आधार ॲक्सेप्ट करत नाही. त्यानंतर आपण पुढे बघू शकतो Aadhaar authenticated with UIDAI at FF, म्हणजे तुमचं आधार बँकेशी सीडेड असणं गरजेचं आहे आणि बँक नॅशनलाइज बँक असणे गरजेची आहे, तेव्हाच तुमच्या अकाउंटला DBT through incentive जमा होणार आहे. त्यानंतर आपण बघूया पुढे face authentication with UIDAI at supervisor, म्हणजे सुपरवायझर लेवलवरनं फेस ऑथेंटिकेशन केलं आहे किंवा नाही. तर इथे आपण बघू शकतो की दोघी कॉलममध्ये येस येस झालेलं आहे, म्हणजे यांचं आधारवरचं नाव करेक्ट आहे, ऑथेंटिकेटेड झालेलं आहे आधार आणि सुपरवायझर लेवलवरनं त्यांचं FRS झालेलं आहे. तर सेविकाताईंचं FRS कुठून करायचं आहे, तर सुपरवायझर यांनी PMMVYचं ॲप डाउनलोड करायचं आहे, आधार फेस RD app download करायचं आहे, त्याला सगळे ॲक्सेस द्यायचे, अलो करायचे आहेत आणि त्यानंतर सूर्यप्रकाशात म्हणजे उजेडामध्ये त्यांचं फेस ऑथेंटिकेशन करणं गरजेचं आहे. कुठून करायचं आहे तर ॲपमधून करायचं आहे. तर आपण अशा प्रकारे चेक करू शकतो की फील्ड फंक्शनरी म्हणजे अंगणवाडी सेविकाताईंचं आधार अपडेट झालेलं आहे किंवा नाही, रिपोर्टमध्ये आपण इथे बघू शकतो. तर परत एकदा मी तुम्हाला सांगतो, WCD hierarchy wise रिपोर्ट्समध्ये जायचं, त्यानंतर FF AWW आधार यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला field functionary AWW Aadhaar details रिपोर्ट्समध्ये तुम्हाला इथे दिसून जाईल की तुमचं कोणाचं आधार अपडेटेड आहे किंवा नाही आहे. जर या तुमच्या लॉग इन IDला जर दुसऱ्याचं नाव असेल आणि दुसऱ्याचं आधार अपडेटेड असेल तर सुपरवायझर यांना सांगून ते रिजेक्ट करायचं आहे. ते रिजेक्ट केल्यानंतर परत तुमचं नाव प्रोफाईलला अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर तुमचं आधार तिथे अपडेट केल्यानंतर सुपरवायझरकडून फेस ऑथेंटिकेशन करून घ्यायचं आहे. तर अंगणवाडी ताईंना सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी सगळ्यांनी आपले आधार अपडेट करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा आधार सीडेड अकाउंटमध्ये Incentive जमा होणार. चला तर, बऱ्याचशा लोकांनी कमेंट्स केलेल्या होत्या की कसं चेक करायचं, तर आपण बघितलेलं आहे कसं चेक करू शकता. आता आपण या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर, धन्यवाद.